श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जय नवनाथ. आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे नवनाथ संप्रदायातील पवित्र आणि अद्भुत अशा नवनाथांच्या संजीवन समाधी स्थानांबद्दल. या ठिकाणांमध्ये आजही नाथांची भक्ती, शक्ती, त्यांचा आशीर्वाद आणि दिव्यस्पंदने ही अनुभवायला मिळतात. आता सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे नवनाथ हे कोण होते. नवनाथ हे भगवान दत्तात्रेयांचे नऊ दिव्य अवतार मानले जातात. हे नऊ नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चरपटीनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, वटसिद्ध नागनाथ, गहिनीनाथ असे हे नऊ नाथ आहेत. तर सर्व त्यांनी अध्यात्म, योगशास्त्र आणि भक्तिमार्गाचा संपूर्ण भारत देशभर हा प्रचार केला आहे. तर आता आपण जाणून घेऊया नवनाथांच्या प्रमुख समाधी. आता सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे जालिंदरनाथ यांच्या समाधीबद्दल. अहमदनगर, पाथर्डी, पाटोदा, बीड या रोडवरून रायमोह गावात उतरायचं. तेथून पाच किलोमीटर अंतरावर जालिंदरनाथ हे देवस्थान आहे. तसेच डोंगरकिनी मार्गे सुद्धा आपल्याला तेथे जाण्यासाठी रस्ता आहे. कानिफनाथ महाराजांची समाधी अहमदनगर पाथर्डी रोड किंवा बीड पाथर्डी नगर या रोडवर निवडुंगे फाट्यावर उतरायचं व तेथून दक्षिणेला तीन किलोमीटर अंतरावर कानिफनाथ गड किल्ल्याच्या स्वरूपात आहे. गावाच्या आसपास पुरातन दगडी बांधकामाच्या तीन भव्य अशा बारवा आहेत. त्यांचे दगडी बांधकाम बघण्यासारखे आहे आणि आसपासचा परिसर निसर्गरम्य आहे. अशी ही कानिफनाथांची समाधी कानिफनाथ गड म्हणून प्रसिद्ध आहे. रेवणनाथ समाधी आता सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटे हे एक गाव आहे आणि यालाच रेवणसिद्ध असेही म्हणतात. येथे नाथांच्या स्वयंभू दगडी चिरा आहेत. रेवणनाथांची दोन प्राचीन मंदिर आहेत. इथे दर गुरुवारी आणि अमावस्येला भरपूर प्रमाणात भक्तांची गर्दी असते. आता वटसिद्ध नागनाथ समाधी हैदराबाद परळी रेल्वे महामार्गावर हे तीर्थक्षेत्र येतं. लातूर जिल्ह्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर चाकूर तालुक्यात वडवळ येथे हे गाव आहे. येथे वटसिद्ध नागनाथांची संजीवन समाधी आहे. येथे फार जुन्या पद्धतीचं असं मंदिर आहे. भर्तरीनाथ समाधी बीड जिल्ह्यातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी परळी वैजनाथ गंगाखेड रोडवर वडगाव फाट्यावर उतरून हरंगुळ गावी जावं आणि तेथे भर्तरीनाथांचं भव्य असं समाधी मंदिर आहे. येथे नागपंचमीला यात्रा देखील भरते. आता मच्छिंद्रनाथ महाराजांचं समाधी मंदिर अहमदनगर पाथर्डी रोडवरून निवडुंगे गावात उतरायचं. तेथून तीन किलोमीटर अंतरावर मढी येथे यायचं. मढीवरून पाच किलोमीटर अंतरावर पायी जाण्यासाठी मार्ग आहे किंवा नगर पाथर्डी रोडवर देवराई फाट्यावरून बारा किलोमीटर अंतरावर मच्छिंद्रनाथ गड आहे. तसेच नगर, चिंचोडी पाटील आणि सुनेमाल देवळा बीड या मार्गावरून सुद्धा आपल्याला इथे जाण्यासाठी रस्ता आहे. गोरक्षनाथ समाधी सौराष्ट्रात काठेवाडी प्रांतात जुनागड जिल्ह्यात गिरनार पर्वतावर गोरक्षनाथ हे सेवेत आहेत. राजकोटहून जुनागड अंदाजे शंभर किलोमीटर अंतरावर आहे. गिरनारहून द्वारकाधाम, प्रभास पाटण, तीर्थरूप जाता येतं. गिरनारच्या गोरख टोकावर लहानशा मंदिरात गोरक्षनाथांची पाषाणाची मूर्ती आहे. तसेच नेपाळ प्रांतात गुरु गोरखनाथ वसलेले आहेत, म्हणून तेथील रहिवाशांना गोरख किंवा गोरखा म्हणतात. महाराष्ट्रामध्ये नगर तालुक्यात डोंगरगड या ठिकाणीही मंदिरे ही आहेत. आता भर्तरीनाथ समाधी बीड जिल्ह्यातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी परळी वैजनाथ गंगाखेड रोडवर वडगाव फाट्यावर उतरून हरंगुळ गावी जावं. येथे भर्तरीनाथांचं भव्य समाधी मंदिर आहे. येथे नागपंचमीला यात्रा देखील भरते. आता चरपटीनाथ चरपटीनाथांच्या समाधीबद्दल ह्या नवनाथ भक्तिसार या ग्रंथात देखील उल्लेख केलेला नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती आहे ती कशी वाटली आणि यापैकी तुम्ही किती समाधीस्थळांना भेट दिलेली आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये काही सुधारणा असेल, काही चुकलं असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.